नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण रोज वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो. दिवसभरातला महत्त्वाचा विषय तो वेगळ्या पद्धतीने समजावून घ्यायचा प्रयत्न करत असतो, त्याचं ॲनालिसिस करत असतो. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला माहिती आहे की चर्चा जी महाराष्ट्रात सुरू आहे ती म्हणजे पुण्यातल्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये जे प्रकरण घडलं, भिसे या नावाच्या ज्या तरुणी होत्या त्यांचं तिथे त्यांना त्या डिलिव्हरीसाठी आल्या होत्या, परंतु त्यांना तिथे उपचार मिळाले नाहीत आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या गेल्या, तिथे त्यांचा या सगळ्या उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि त्यानंतर राज्यातलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. हॉस्पिटल्सनी कुठल्या एस ओ पी पाळायला पाहिजे त्याच्याबद्दल चर्चा होती आहे. या सगळ्यावर समिती नेमली आणि या समितीचा एक अहवालसुद्धा आता आलेला आहे. रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा अहवाल आता मीडियासमोर, माध्यमांसमोर ठेवलेला आहे. आणि याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे, ती म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे की नेमकं कोण चुकलं, म्हणजे रुग्णालय प्रशासनाचे काही दावे आहेत, काही आरोप आहेत, तर दुसरीकडे भिसे कुटुंबियांचे काही दावे आहेत, काही आरोप आहेत. पण या सगळ्यानंतर जी जी समिती नेमली होती त्या समितीचा रिपोर्ट काय म्हणतो आहे आणि हॉस्पिटल नेमकं या सगळ्यामध्ये कुठे चुकलेलं आहे, या पद्धतीच्या चुका टाळण्यासाठी इतर धर्मादाय हॉस्पिटल्स असतील किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्स असतील यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे, या सगळ्याबद्दलची चर्चा होणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच आम्ही आज त्याच विषयावर चर्चा करत आहोत की या सगळ्या प्रकरणामध्ये, भिसे प्रकरणामध्ये deenanath mangeshkar हॉस्पिटल नेमकं कुठलं चुक कुठे चुकलेलं आहे आणि हे समजावून घेण्यासाठी आपल्याला काही कागदपत्र बघावे लागतील. माझ्यासोबत माझी सहकारी हर्षदा सुद्धा आहे आणि आपण ह्या सगळ्याबद्दल चर्चा करणार आहोत. या कागदपत्रांच्या आधारे आपल्याला समजून घ्यायचं आहे की अहवालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, हॉस्पिटलने जी प्रेस नोट काढली होती त्याच्यामध्ये त्यांनी कुठले दावे केले होते आणि त्यानंतर या अहवालाचा निष्कर्ष काय निघतो आणि त्यातनं सगळ्यांनीच काय बोध घ्यायला पाहिजे. हर्षदा, आपण सगळे आज दिवसभर चर्चा करत होतो आणि एक महत्त्वाचा एक अहवाल तर आलेला आहे, अर्थात त्याच्यानंतर अजून दोन अहवाल येणार आहेत, त्याच्यामध्ये काय येतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण प्राथमिक जो अहवाल आलेला आहे, जो आरोग्य सेवा मंडळाचा आहे, त्याच्यामध्ये धक्कादायक निष्कर्ष आहेत आणि ते एक एक वर आपल्याला चर्चा करायची आहे. सुरुवातीला मी एक या अहवालामधला एक जो पॅरा आहे तो आपण वाचूयात आणि त्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करूयात.
हे सांगितलं पाहिजे की आरोग्यमंत्र्यांनी जी सांगितली होती समिती, तर त्या समितीचा हा अहवाल आहे, त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
समिती
कारण आरोग्य मंत्र्यांनी असं सांगितलं होतं, प्रकाश आंबेडकरांनी, की हा अहवाल आल्यानंतर मग रुग्णालयावर कारवाई करायची की नाही याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल.
आणि इंटरेस्टिंगली आम्ही ह्या सगळ्या अहवालाच्या पुढे जाण्याच्या आधी एक ह्यामध्ये घडामोडसुद्धा घडलेली आहे, ती म्हणजे sushrut ghaisas जे या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे हॉस जे डॉक्टर आहेत आणि ज्यांनी या सगळ्या प्रकरण हाताळव हाताळलं होतं, त्यांनी आता त्यांच्या पदाचा राजीनामासुद्धा दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्यामधली एक मोठी घडामोड ही आपण म्हणू शकतो. आपण अहवालाकडे येऊयात. त्याच्यामध्ये आता अनेक त्यांनी पॅराग्राफ लिहिलेले आहेत, एक त्याच्यामध्ये विस्तृत चर्चा केलेली आहे की नेमकं काय काय घडलेलं. पण यामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या पद्धतीनं भिसे कुटुंब दावा करते की त्यांना दहा ते वीस लाख रुपये मागितले होते आणि त्याचबरोबर पाच तास म्हणजे जवळजवळ साडेपाच तास जे जे रुग्ण आहे आणि त्याचे नातेवाईक आहेत ते हॉस्पिटलमध्ये घुटमळत होते, पण त्यांना कुठली ट्रीटमेंट देण्यात आलेली नाही. आणि याच गोष्टीवर या अहवालामध्ये सुद्धा बोट ठेवण्यात आलेलं आहे. या अहवालामध्ये म्हटलेलं आहे की डॉक्टर घैसास, डॉक्टर रुचिका कांबळे, श्रीमती रसिका सावंत यांनी तपासणी केली व त्यांना रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला. म्हणजे कोणाला? भिसे यांना.
तसेच नवजात अर्भक कक्षातील डॉक्टर शिल्पा कलानी यांची भेट करून देण्यात आली. कमी वजनाची सात महिन्यांची जुळी जुळी मुले, जुन्या आजाराची गुंतागुंत व कमीत कमी दोन ते अडीच महिने एन I C U उपचार लागतील हे समजावून सांगितलं व दहा ते वीस लाख रुपये खर्च लागेल याबाबत त्यांना कल्पना दिली. तोपर्यंत त्यांना बाह्यरुग्ण विभागातील बेडवर विश्रांती व देखभालीसाठी ठेवण्यात आलं होतं. त्यावर रुग्णाच्या नातेवाईकांनी तुम्ही रुग्णाला रुग्णाला दाखल करून घ्या, आम्ही पैशाची व्यवस्थेकरता प्रयत्न करत आहोत असं सांगितलं. सदरील माता अतिजोखमीची माता होती. तसंच रुग्णालयात आली तेव्हा रक्तदाब जास्त होता, त्याचबरोबर ब्लिडिंगसुद्धा होत होतं. त्यासाठी रुग्णास तात्काळ भरती करून अत्यावश्यक सेवा देणं गरजेचं होतं. तथापि रुग्णाला भरती न करता तो उपचाराविना दुपारी अडीच वाजता निघून गेल्याचं दिसून आलंय, असा थेट ठपका या अहवालामध्ये ठेवण्यात आलेला आहे. दोन गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या म्हणण्यात आलेल्या आहेत, ते म्हणजे एकतर दहा ते वीस लाख रुपयाची याच्यामध्ये मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या जे डॉक्टर आहेत म्हणजे डॉक्टर घैसास आणि त्यांची टीम यांनी त्या बाईची त्या महिलेची तपासणी केली, त्यांना सगळ्या गोष्टींची त्यांना जाणीव करून दिली, त्यांना काय पुढची गुंतागुंत आहे हे बद्दल सांगितलं. त्याचबरोबर ज्या आपण बघतोय की नवजात बालकांना ज्या कक्षामध्ये ठेवणार होते त्या डॉक्टरांची सुद्धा त्यांनी भेट करून दिली. जो आरोप ज्या प्रेस नोटमध्ये करण्यात आला होता की ते न सांगता निघून गेले किंवा फक्त प्राथमिक त्यांची तपासणी झाली होती, पुढचं काहीच झालं नव्हतं, तर त्याच्यामध्ये थेट अहवालामध्ये म्हटलेलं आहे की सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये होत्या, म्हणजे जवळजवळ त्यांची सर्जरीच करायची राहिली होती. ज्या <clears throat> आपण बघतो की रुपाली चाकणकरांनी सुद्धा त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं की ह्यांची सगळी तपासणी झाली होती, त्या महिलेला ऑपरेशन थिएटरसाठी नेणार सुद्धा होते, तिथे ऑपरेशन थिएटरसुद्धा रेडी करण्यात आलं होतं आणि त्यानंतर जे पैसे मागितले त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण आहे ते पुढे वाढत गेलेलं आहे. हर्षदा, पहिला मुद्दा जर आपण थेट इथं हॉस्पिटलवर ठपका ठेवला आहे की ती जी महिला आहे ती अतिजोखमीची माता होती, असं असताना सुद्धा आपण बघतोय की अडीच वाजेपर्यंत त्यांना कुठली ट्रीटमेंट देण्यात आली नाही. जवळजवळ साडेपाच तास त्या महिलेला जी तिला अत्यंत गरजेचं होतं उपचार करणं, कुठलाही उपचार हॉस्पिटलने केलेला नाहीये.
यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे या अहवालात म्हटलेला तो म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सी, ज्याच्यामध्ये जर महिला अशा वेळेस रुग्णालयात गेली तर तिच्यावर उपचार केले जातात आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की नजीकच्या रुग्णालयात न्या अशा पद्धतीच्या सूचना असतात, म्हणजे सरकारी इस्पितळ आणि खासगी रुग्णालयांना सुद्धा.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे या अहवालातली.
हो.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की पाच तास उपचार दिले गेलेले नाहीयेत.
हम्म.
विशेषत्वानं जर का ब्लिडिंग होत असेल किंवा मग अशा पद्धतीचा हाय रिस्क पेशंट असेल आणि पेशंटने या आधी ट्रीटमेंट घेतलेली असं हॉस्पिटल मान्य करता येतं, याचा अर्थ ही केस माहिती असणार आहे हॉस्पिटलला, आणि असं असताना सुद्धा त्याच्याकडे दखल दिली गेली नाही.
हम्म. हो. हो. हम्म.
वास्तविक अशा परिस्थितीमध्ये पाठवलं जात नाही रुग्णाला बाहेर की तुमच्या रिस्क आहे, तुम्ही जाऊ नका असंच आम्ही सजेशन देतो असंही सांगितलंय.
हम्म.
पण जर आपण पाहिलं असेल तर याच्या आधी सुद्धा अशा पद्धतीने माहिती आली होती की हॉस्पिटलने त्यांना सांगितलं होतं की रिस्क आहे पण तुम्ही तुमचं डिसिजन घेऊ शकता असं सांगण्यात आलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे अहवालातला हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कधीच डॉक्टरांनी जायला नाही सांगायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
विशेष म्हणजे जर आपल्याला आठवत असेल तर जे ऍक्सिडेंट्स होतात त्या ऍक्सिडेंट्समध्ये सुद्धा गोल्डन आवरचा उल्लेख केला जातो आणि अशा वेळेस स्टेबलाइज करूनच रुग्णाला बाहेर पाठवायचं असतं.
हम्म. हो.
ही गोष्ट इथं रुग्णालयाने फॉलो केलेली नाहीये, हे इथं अहवालात नमूद केलेलं अत्यंत महत्वाचं आहे. आणि जसा तू म्हटलास त्याप्रमाणे यातला आणखीन एक पुढचा मुद्दा सुद्धा असा येते म्हणजे की चॅरिटेबल ट्रस्टचा जो ऍक्ट आहे एकोणीसशे पन्नासचा, त्याच्यामधल्या स्कीम नंबर दोन नुसार emergency the charitable hospitals must the patient immediately must must treat the patient immediately and provide to the patient essential medical facilities.
हम्म.
म्हणजे त्याच ही जो हा जो ऍक्ट आहे त्याच्यानुसार पेशंटला लगेचच्या लगेच इमर्जन्सी फॅसिलिटीज जी आहे ती दिली गेली पाहिजे.
ट्रीटमेंट द्यायला पाहिजे.
आणि ते असं म्हटलंय की for all life saving emergency treatment and procedures till stabilization, म्हणजे जोपर्यंत त्याची प्रकृती स्थिर होत नाही तोपर्यंत हे उपचार दिले गेले पाहिजेत. म्हणजे गोळी दिली आणि तुम्ही घालवून दिलं असं सुद्धा करता येणार नाहीये.
हम्म.
आणखीन एक महत्वाचा मुद्दा याच्यात म्हटलंय ते म्हणजे further transportation to the public hospital would be arranged by such charitable trust if necessary. आता हे पेशंट तर म्हणजे सिरियस होतं ही तर महत्वाची गोष्ट आहे आणि त्यातही ते हाय रिस्क होतं, तर अशा परिस्थितीमध्ये जे व्हेकल आहे ते सुद्धा हॉस्पिटलनं अरेंज करायचं असतं.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
तिथं जर आपल्या लक्षात आलं असेल तर त्यांना रुग्णालया म्हणजे रुग्णवाहिका मिळाली नव्हती बराच काळ, त्यातही त्यांचा वेळ गेला होता.
हम्म. हो.
त्यामुळे हा एक अहवालातला जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. The charitable hospital shall not ask for any deposit in any case of admission of emergency patients. हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे दहा ते वीस लाख रुपये मागितले होते किंवा आम्ही त्यांना कल्पना दिली होती, तर हा मुद्दा इथं अहवालामध्ये नमूद करण्यात आलेला आहे.
हो. हो.
ते म्हणजे कुठल्याही पद्धतीचं डिपॉझिट घेतलं जाता कामा नये इमर्जन्सी केसमध्ये.
हम्म. हम्म. हो.
हे आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे, कारण ह्या ही गोष्ट लक्षात असली पाहिजे.
हो. हो.
हे नियम अत्यंत महत्वाचे आहेत. अशा पद्धतीनं जर हायरिस्क पेशंट असेल आणि ट्रीटमेंटसाठी गेलेला असेल तर कुठल्याही पद्धतीनं जर इमर्जन्सी केसमध्ये पैसे भरण्याची आवश्यकता नसते, उलट औषध देऊन स्टेबलाइज करून मग व्हेकल प्रोव्हाइड करून ते पुढच्या हॉस्पिटलमध्ये पाठवणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
पण ही गोष्ट इथं हॉस्पिटलकडनं चुकलेली आहे हे लक्षात येते.
बरोबर आहे. आत बरोबर. या दोन मुद्द्यांना आपण आता इंटरेस्टिंग गोष्ट बघितली पाहिजे. जी प्रेस नोट काढली होती हॉस्पिटलकडनं ती बघणं महत्त्वाचं आहे.
यातल्या अहवालामध्ये आणखीन एक म्हटलेलं आहे, असं खास नमूद केलेलं आहे की रुग्णालयाने ऍक्ट मधल्या तरतुदीचा भंग केला असल्यानं याबाबत नियमानुसार वैद्यकीय आरोग्य अधिकारी पुणे शुश्रूषा गृह नोंदणी क्रमांक डॅश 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 दोन हजार एकवीस मधल्या तरतुदीनुसार कारवाई करण्याकरता शिफारस करण्यात येत येत आहे.
हां.
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता आपण दोन गोष्टी बघितल्या. एक तर बघितलं की त्यांच्याकडे ॲडव्हान्स मागितला आणि त्यांच्याकडे त्यांना पाच साडेपाच तास त्यांच्यावर ट्रीटमेंट झाली नाही. दुसरी हर्षदाने जी गोष्ट सांगितली की चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, त्यामुळे चॅरिटेबल हॉस्पिटलच्या मार्फत जी सुविधा दिली जाते त्याची माहिती त्यांना करून देणं आवश्यक होतं. आणि जर त्या त्यांचा जो आजार आहे किंवा जे काही गोष्ट असेल त्याच्याबद्दल जर या हॉस्पिटलमध्ये उपचार होत नसतील तर त्यांना स्टॅबिलाईज करणं आणि त्यानंतर कुठल्या हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे त्याच्या संदर्भातली सगळी व्हेकल असेल किंवा इतर गोष्टी आहेत ते प्रोव्हाइड करणं अत्यंत गरजेचं होतं, पण तसं काही केलेलं नाही आहे असा ठपका ठेवला आहे. आता इंटरेस्टिंगली गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्या जे दीनानाथ हॉस्पिटल आहे ते असं म्हणत होतं की ते स्टेबल होते आम आम्ही आणलं तेव्हा आणि त्यांना काहीही म्हणजे फार काही लगेच ट्रीटमेंटची गरज नव्हती. त्यांच्या प्रेस नोटमध्ये सुद्धा दीनानाथच्या त्यांनी म्हटलेलं आहे की डॉक्टर घैसास यांनी त्यांची तपासणी पूर्ण केली, म्हणजे कोणाची, भिसेंची, ते पूर्णपणे नॉर्मल होती व तिला कुठल्याही तातडीच्या उपचाराची गरज नव्हती असं त्यांनी त्यांच्या स्वतःच्या प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे. आपण जो जो या जो व्हिडिओचा मुद्दा आहे आपला तोच आहे की हॉस्पिटलचं नेमकं काय चुकलं, तर हॉस्पिटलची प्रेस नोट काढताना जी घाई केलेली आहे ती आता यांना जोखमीची जाणार आहे, कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे. पुढे ते असं म्हणतायत, परंतु जोखमीची अवस्था लक्षात घेता ऑब्झर्वेशनसाठी भरती होण्याचा सल्ला दिला असं हॉस्पिटल म्हणतंय.
हॉस्पिटलचं म्हणणं आहे की तातडीच्या उपचाराची गरज नव्हती, पण जो अहवाल आता राज्य सरकारने दिलेला आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की त्यांना तातडीचे उपचार मिळणं गरजेचं होतं, ते उपचार हॉस्पिटलने काही केलेले नाही आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा अहवालामध्ये आलेला आहे तो म्हणजे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, त्यामुळे त्या माध्यमातून कुठले त्यांच्यावर उपचार होऊ शकतात, त्यांना कुठल्या फॅसिलिटीज मिळू शकतात याची माहिती त्यांना दिल देण्यात देणं आवश्यक होतं हॉस्पिटलकडनं. आणि ह्यांच्या प्रेस नोटमध्ये असं म्हटलेलं आहे की रुग्णाचा कोणताही नातेवाईक प्रशासन अथवा चॅरिटी डिपार्टमेंट इथे प्रत्यक्ष भेटला नाही याची कृपया नोंद घ्यावी असं त्यांनी यांच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. वस्तुतः ज्या हॉस्पिटलनी त्यांना सांगितलं पाहिजे होतं की जर तुम्ही अरेंज लगेच पैसे करू शकत नसाल तर चॅरिटी हॉस्पिटल आहे, तुम्हाला या या सवलती मिळू शकतात, त्याच्यामार्फत तुम्ही अर्ज करा, तुम्हाला लगेच दाखल करता येऊ शकतं. इथे हॉस्पिटल म्हणतं की त्यांनी चॅरिटेबल जे त्यांचं डिपार्टमेंट आहे तिथे ते गेलेले नाही आहे, त्यामुळे हा सुद्धा एक महत्त्वाचा ठपका या ह्याच्यामध्ये ठेवल्याचा आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि जो निष्कर्ष यांनी काढला होता म्हणजे हॉस्पिटलनी काढला होता त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातनं ही तक्रार केलेली आहे कुणी, भिसे यांच्या भिसे कुटुंबियांनी. पण अहवालातलं म्हणणं आहे की ॲडव्हान्स हा मागितलाच नाही पाहिजे, म्हणजे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे त्यांनी कुठल्याही पद्धतीचा हा ॲडव्हान्स घेतला नाही पाहिजे, हे सुद्धा इथे हर्षदा आपण बघतो की अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. आता आपण अगदी शेवटच्या टप्प्याकडे येऊयात, ते म्हणजे हॉस्पिटलनी ह्या सगळ्या चुका केल्या आणि त्याचा आता आपण बघतो की त्याच्या अर्थात दोन अहवालानंतर कुठली कारवाई करायची, फौजदारी गुन्हा दाखल करायचा का, या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू आहे. पण आपण जे बघतोय की दोन महत्त्वाचे मुद्दे तर हॉस्प या अहवालामध्ये नमूद केले, एक तर गोल्डन आवरमध्ये उपचार केलेले नाही आहेत आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जी त्यांना उपचार मिळायला हवे होते ते सुद्धा त्यांनी दिलेले नाही आहे. पण हर्षदा, आता मग तू कसं, तू पण हेल्थ बीट केलेलं आहेस, तू डॉक्टरांना भेटलेली आहेस, हॉस्पिटल्समध्ये झालेली आहे, असे अनेक पेशंट असतील, म्हणजे ही केस आपल्यासमोर आली म्हणून आपण याच्यावर चर्चा करतोय, असे अनेक पेशंट्स असतील की ज्यांना लवकर उपचार मिळत नसतील, त्यांच्याकडे पैसे नसतील म्हणून त्यांना उपचार मिळालेले नाही आहेत आणि धर्मादाय हॉस्पिटल्समध्ये अशा गोष्टी घडत असतील. कसं तू काय सल्ला देशील, सल्ला म्हणण्यापेक्षा ह्या ह्या सगळ्या अहवालामधनं काय समोर येतं तुला असं वाटतं की जे लोकांनी, ज्या पेशंटनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे?
एक म्हणजे तुम्हाला उपचारांसाठी तुम्ही डॉक्टर म्हणजे त्यांनी एक गोष्ट तर व्यवस्थित केली होती, जिथनं ते उपचार घेत होते तिथं ते गेले होते.
हो.
हाय रिस्क पेशंटनी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे म्हणजे जिथे उपचार घेतलेले आहेत तिथंच तुम्ही तुमच्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी फॉलोअपला गेलं पाहिजे.
हो.
कारण अशा परिस्थितीमध्ये जर का जो पेशंट आहे त्याला गोष्टी माहिती नसतात, तो सांगू शकत नाही, अनकॉन्शियस असतो, कुटुंबाला त्याच्याबद्दलची माहिती नसते, तर त्यावेळेस डॉक्टरकडे ती केस असते.
हां.
ॲटलिस्ट डॉक्टरला त्या सगळ्या गोष्टी प्राथमिक स्वरूपात माहिती असतात किंवा त्यांचं औषध वगैरे जे काय ते माहिती असतं.
हो.
ती गोष्ट ह्या पेशंटने फॉलो केलेली आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे जो आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करू शकतो. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं पेशंट तिथं गेलं पण तिथं उपचार दिले गेले नाही आहेत हॉस्पिटलकडनं, जी हॉस्पिटलची एक मोठी चूक आहे.
हम्म. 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 हो.
कारण एमर्जन्सी केसमध्ये तुम्ही रुग्णाला उपचार नाकारू शकत नाही, तसा नियम आहे.
हम्म.
फक्त ऍक्सिडेंटची केस नाही, तर या परिस्थितीमध्ये एमर्जन्सी केस आहे ती, कारण तिथं ब्लिडिंग सुरू झालं होतं.
हम्म. हो.
ब्लिडिंग होत असताना सुद्धा पाच तास वेट करायला लावलं पेशंटला आणि ते सुद्धा हाय रिस्क म्हणजे प्रेग्नन्सी असताना सुद्धा ही सुद्धा एक मोठी चुकीची गोष्ट आहे. आणि जेव्हा ब्लिडिंग होते त्यावेळेस हे तर म्हणजे गोष्ट का आपण असं म्हणूयात की म्हणजे लेखी द्यायची पण काही गरज नाही. सर्वसामान्य ज्या महिला गृहिणी आहेत त्यांना माहिती आहे ते म्हणजे की डिलिव्हरीची वेळ आता जवळ आलेली आहे, कोणत्याही क्षणी डिलिव्हरी होऊ शकते.
हम्म. हो,
अशाही परिस्थितीमध्ये त्यांना वेट करायला लावणं आणि सिच्युएशन समजावून सांगितलेली आहे की तुम्हाला म्हणजे जुळी मुलं आहेत, एनआयसीयू मध्ये ठेवावे लागतील, प्रीमॅच्युअर प्रेग्नन्सी, हा नाही पण त्यावेळेस पण सांगणं गरजेचं आहे.
पण ते आधीपासून माहितीच होतं त्यांना. हो,
एक पण हा पण नियम आहे ते म्हणजे की जेव्हा तुमच्यावर कुठली ट्रीटमेंट केली जाते, तुमच्या जे पण कोणी तुमच्या सोबतची माणसं आहेत त्यांना कल्पना दिली जाते.
सोबत असेल, बरोबर आहे.
तर ही कल्पना दिली गेलेली आहे, पण जे पेशंटचं म्हणजे डिलिव्हरी होऊ शकते त्या पेशंटला तुम्ही लगेच हॉस्पिटलच्या बाहेर पाठवणं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं आणि पैसे भरायला लावणं ही मात्र इथं चूक आहे, मोठी गोष्ट.
हम्म.
आणि धर्मादाय हॉस्पिटल असताना सुद्धा तुम्ही पैसे मागता जे कायद्याच्या विरोधातच आहे.
हम्म. हम्म.
जो कायदा सांगतोय धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्टचा त्याच्यानुसार तुम्ही पैशाची डिमांड नाही करू शकत. आणि ते तर इमर्जन्सी केसमधला पेशंट होता तरी सुद्धा पैशाची डिमांड केलेली आहे, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये एक पेशंट प्रायव्हसी म्हणून आहे, तर तो महत्वाचा मुद्दा आहे जे त्याच्या त्याचे नातेवाईक पेशंटचे त्याच्यासाठी भांडता आहेत की या सगळ्या गोष्टी समोर आणण्यात आलेल्या आहेत.
मला वाटतं हो
विशेष म्हणजे कर्करोग झालेला आहे की नाही, आता प्रत्येक पेशंटची प्रायव्हसी ही वेगळी असते अशा पद्धतीनं, पण महिलेसाठी तिची जी प्रेग्नन्सी आहे ती कशा पद्धतीने आहे, नॅचरल पद्धतीने, आयव्हीएफ पद्धतीने, आययूएफ पद्धतीने हे सांगण्याचा अधिकार रुग्णालयाला नाही.
हो
इनफॅक्ट जे डॉक्टर ट्रीट करतात ते सुद्धा याच्याबद्दलची माहिती देऊ शकत नाहीत आणि ती माहिती कायदेशीर पद्धतीनं लेखी आणल्यानंतरच, म्हणजे पोलीस काही केस असेल तशा पद्धतीची तक्रार आली असेल तर आणि तरच दिली जातात, पण त्याच्यासाठी सुद्धा कोर्टाकडनं आदेश आणावे लागतात आणि मगच ही माहिती ओपन करावी लागते, कारण या गोष्टी आता सर्रास होत आहेत, आयव्हीएफ आययूएफ असतील, त्यामुळे हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म. हो हो हो
जी माहिती इथं रुग्णालयाने ओपन केलेली आहे आणि मला वाटतं की हा एक मोठा गुन्हा आहे, म्हणजे सिक्रे सिक्रेसी जी आहे ती ब्रेक केलेली आहे इथे हॉस्पिटलने.
हम्म. हो, म निश्चित. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो म्हणजे रुपाली चाकणकर यांनी सुद्धा म्हटलेला आहे, जो तो जो मुद्दा की प्रायव्हसी होती त्या महिलेची, जे तिला जे काही व्याधी असतील, जे काही असतील, ह्या लोकांना सांगण्याची गरज नव्हती. हा डॉक्टरांचा आणि त्या रुग्णामधलाच संवाद आहे किंवा तिथ तिथेच ते गोष्टी राहायला पाहिजे. पण प्रेस नोटच्या माध्यमातून तुम्ही त्या जगजाहीर केल्या, त्यामुळे त्यामुळे त्या कुटुंबियांची बदनामी झाली, त्या महिलेची बदनामी झाली. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या ज्या डेट्सबद्दल ते म्हटले होते की आम्ही त्यांना बोलवलं होतं बावीस तारखेला यायला सांगितलं होतं, पण त्या काही आले नाही. पण जे रिपोर्ट्स त्या महिलेकडे आहेत त्याच्यामध्ये त्यांना दोन तारखेला यायला सांगितलं होतं. आता एखाद्या व्यक्तीला हॉस्पिटल दावा करते की बावीस तारखेला आणि त्याच व्यक्तीकडे एक रिपोर्ट आहे ज्याच्यामध्ये त्यांची पुढची जी तपासणीची डेट आहे ती दोन एप्रिल असेल, तर मग तो व्यक्ती आधी कसा येईल? आणि खरं तर ते आधी आलेलं आहे जेव्हा त्यांना त्रास सुरू झाला तो एक
नाही, ॲक्च्युली ही महत्वाची गोष्ट इथं पॉइंट आउट केलं पाहिजे ते म्हणजे प्रेग्नन्सीच्या केसमध्ये डॉक्टरकडनं सुद्धा जे काउंटडाऊन आहे, काउंटिंग आहे ते चुकू शकतं, पेशंटकडनं सुद्धा सांगितलेली जी तारीख आहे ती चुकू शकते आणि त्या तारखांनुसार पुढच्या ज्या चेकअपच्या तारखा आहेत त्या दिल्या जातात.
हो हो हो
त्यामुळे ह्याच्यामध्ये गडबड होऊ शकते आणि ते कमी जास्त पुढे मागे होऊ शकतं. त्यामुळे तारीख महत्वाची काय आहे की डॉक्टरने सांगितलेली की पेशंटने सांगितलेली, याहीपेक्षा महत्वाचं आहे की पेशंट तिथे इमर्जन्सीमध्ये आला होता आणि तेव्हा ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आणि ते प्रीमॅच्युअर डिलिव्हरी आहे असं आधी पण समोर आलं होतं.
त्रास होता तर हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे ही परिस्थिती केव्हाही उद्भवू शकते आणि अशा केसमध्ये तर जर का हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे तर कधीही उद्भवू शकते.
बरं बरोबर आहे. ज्यामुळे समितीने जो अहवाल तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये सगळ्या डॉक्टरांशी आणि तिथल्या सगळ्या गोष्टी लोकांशी बोलून त्यांनी अहवाल तयार केला आहे. दुसरीकडे काही चुका या हॉस्पिटलने त्यांच्या प्रेस नोटमध्येच केल्या होत्या.
ज्या त्यांनी ओपनली सांगितल्या होत्या. एक म्हणजे आम्ही जसं बोललो की प्रायव्हसीबद्दल त्यांनी थेट त्या सगळ्या प्रेस नोटमध्ये म्हटलं होतं. दुसरीकडे त्यांनी हेही सांगितलं होतं की त्यांच्याकडे ॲडव्हान्स मागितला म्हणून त्यांनी तक्रार केल्याची दिसतंय, असं थेट हॉस्पिटलनीच त्यांच्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे, प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. आणि कायद्यानुसार ॲडव्हान्स मागता येत नाही हेही आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे ही एक महत्त्वाची चूक आहे. त्याच्यामध्ये त्याचबरोबर पाच तास त्या हॉस्पिटलमध्ये घुटमळत होत्या, इमर्जन्सी पेशंट होता, त्यांना ट्रीट करणं आवश्यक होतं, तेही हॉस्पिटलनी केलेलं नाही आहे. आणि प्रेस नोटमध्ये सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की ते कुठेही त्या चॅरिटेबल त्यांचं डिपार्टमेंट तिथे गेले नाही आहेत किंवा त्याच्याबद्दल त्यांनी काही माहिती घेतलेली नाही आहे. तर उत-, जे अहवालाचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना माहिती द्यायला हवी होती की अशा पद्धतीचे उपचार तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे अनेक चुका झालेल्या आहेत, अनेक गोष्टी आता रेकॉर्डवर आलेल्या आहेत आणि अहवाल तर थेट म्हणतो आहे की रुग्णालयाची याच्यामध्ये मोठी चूक आहे, मोठा हलगर्जीपणा आहे. आता घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे, हा अहवाल राज्य सरकारचा आहे, याच्यानंतर आणखी दोन अहवाल येणार आहेत आणि त्यानंतर याच्यावर कुठली कारवाई करावी हे महत्त्वाचं असणार आहे. पण रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष त्यांनी थेट म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये हॉस्पिटल हे दोषी आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. हर्षदा, मला असं वाटतं की अहवाल हा काही परिपूर्ण आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा खुलासा आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये ज्या सगळ्या चर्चा सुरू होत्या, सोशल मीडियावर सुद्धा दावे प्रतिदावे केले होते, त्याला कदाचित या सगळ्यामधनं पूर्णविराम मिळेल. अर्थात आता
बरोबर. यातला आणखीन एक महत्त्वाचा अहवाल आहे तो म्हणजे की महिलेच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर इथं जसं म्हटलेलं आहे त्याप्रमाणे महिलेच्या म्हणजे माता च्या संदर्भात म्हणजे माता मृत्यू अन्वेषण समितीचा जो अहवाल आहे तर त्याचा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा ठपका ठेवला जाऊ शकतो.
हो
आपण जे पहिले काही मुद्दे सांगितलेले आहेत, वेळ, ट्रीटमेंट, तारखा, तर त्याच्या गोष्ट बाबतचा उल्लेख त्याच्यामध्ये येऊ शकतो.
हो बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की ह्या अहवालानंतर आता कोणाची चूक झाली हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. ज्या चर्चा सुरू होते त्यालाही कदाचित आता पूर्णविराम मिळेल. पण यातनं धडा काय घ्यायचा, आपण सगळ्या या सगळ्याबद्दल चर्चा करत होतो. एक म्हणजे रुग्णांना तर त्यांचे हक्क माहिती असले पाहिजे हे तर आपल्याला समजतच आहे. दुसरीकडे असे जे धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत जिथे इतक्या मोठ्या रकमेची मागणी केली जाते, कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती हा लगेच दहा वीस लाख रुपये आणू शकत नाही. पण असं असताना त्याचे हक्क कुठले आहेत हे सुद्धा त्याला तितकंच ग-, माहिती असणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलाही पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याच्या गोल्डन आवरमध्ये त्याला ट्रीटमेंट केली पाहिजे हे आता सांगणं, अ, समितीने अहवालामधनं सांगितले, हे प्रत्येक, अ, हॉस्पिटलचं कर्तव्य आहे हे, अ, अनेकांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने सुद्धा अनेक निर्णय दिलेले आहेत की ग-, गोल्डन आवर हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे त्यावेळेत, अ, ट्रीटमेंट त्या रुग्णांवर केली पाहिजे. अनेक ॲक्सिडेंटच्या केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे हे निकाल आहेत, त्यामुळे ह्या सगळ्याचा सुद्धा आता या सगळ्या हॉस्पिटल्सनी सगळ्या, अ, रुग्णांनी सुद्धा विचार केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. अ, अर्थात आता, अ, ठपका ठेवण्यात आलेला आहे, निष्कर्ष काढण्यात आलेला आहे, कायदेशीर कारवाई मात्र काय होते हे पाहावं लागेल आणि या सगळ्या प्रकरणावर आमचं लक्ष असेल. आजच्या चर्चेतनं कदाचित तुम्हाला अनेक गोष्टी समजल्या असतील, रुग्णांचे हक्क काय हे सुद्धा कळालं असेल आणि कशा पद्धतीनं या गोष्टी चुकीच्या घडतात याचा अंदाजसुद्धा तुम्हाला आलेला असेल. त्यामुळे तुमचे नातेवाईक कुठले असतील जे, अ, ॲडमिट होत आहेत किंवा, अ, इतर कुठल्या गोष्टींना सामोरं जात असतील तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचे हक्क काय आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा आणि वेळोवेळी त्याची मागणीसुद्धा करा. आज इथेच आम्ही थांबतो, पण ही चर्चा काही थांबणार नाही आहे. तुम्ही सुद्धा थांबू नका. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही वेगळे अनुभव आले असतील, इतर हॉस्पिटलचे असतील, ते सुद्धा आमच्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, त्याच्यावर सुद्धा आम्ही चर्चा करू. आणि मुंबई तकला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.